प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORKमध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, महाराष्ट्र विधानसभेसाठी येत्या दसऱ्यानंतर निवडणूक प्रोग्राम जाहीर होणार आहे आणि या पार्श्वभूमीवरती भिवंडी ग्रामीणमध्ये आपल्यालाच उमेदवारी मिळावी यासाठी विविध उमेदवारांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. भिवंडी ग्रामीण हा मतदारसंघ अनुसूचित जमातीकरता राखीव असलेला मतदारसंघ आहे. भिवंडी तालुक्याबरोबरच वाडा तालुक्याचा बहुतांशी भाग हा भिवंडी ग्रामीणमध्ये येतो. विद्यमान आमदार शांताराम मोरे हे या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. शिवसेना शिंदे गटाचे ते विद्यमान आमदार आहेत आणि या शांताराम मोरेंची थेट लढत ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराशी होईल अशी शक्यता दिसते. महाविकास आघाडीमार्फत ही जागा शिवसेना ठाकरे गटाला सोडण्यात येणार आहे. शिवसेना ठाकरे गटातून तीन संभाव्य इच्छुक उमेदवारांची जोरदार स्पर्धा पाहायला मिळते. शिवसेना ठाकरे गटाने त्या दृष्टीने पक्षनिरीक्षक म्हणून उपनेते विजय कदम, आमदार सचिन भाऊ आहिर यांना पाठवले होतं. तिन्ही उमेदवारांचा बायोडाटा हा शिवसेना भवनला पर्यायाने मातोश्रीला गेलेला आहे. शिवसेना नेते माजी खासदार विनायक राऊत हे देखील या दृष्टीने आढावा बैठक घेण्यासाठी भिवंडीत दाखल झाले होते. तिन्ही उमेदवारांना आणि त्यांच्या समर्थकांना वाटते की उमेदवारी ही आपल्यालाच मिळेल. या तीन उमेदवारांमध्ये पहिला प्रथम नाव येते ते म्हणजेच प्रकाश तेलिवरे यांचं. प्रकाश तेलिवरे हे ठाणे जिल्हा परिषदेचे माजी समाजकल्याण सभापती आहेत. दुसरं नाव आहे ते दशरथ पाटील गुरुजी, जे पक्षाचे सहसमन्वयक आहेत. आणि तिसरं नाव आहे ते म्हणजेच महादेव घाटाल यांचं. महादेव घाटाल हे शिवसेना ठाकरे गटाचे आदिवासी सेलचे ठाणे जिल्हा कार्याध्यक्ष आहेत. तिन्ही उमेदवारांचा जनसंपर्क हा अतिशय दांडगा आहे. तिन्ही उमेदवारांनी युवरचना आखायला सुरुवात केलेली आहे आणि विविध सामाजिक व राजकीय प्रोग्रामांची जोरदार रेलचेल त्यांची सुरू आहे. या पार्श्वभूमीवरती शिवसेना ठाकरे गटाकडनं अद्याप उमेदवार फायनल झालेला नसला तरीसुद्धा दसरा मेळाव्यामध्ये म्हणजे विजयादशमीच्या शिवतीर्थेवरील विराट सभेमध्ये शिवसेना ठाकरे गटाच्या उमेदवारांची घोषणा होईल, त्यामध्ये भिवंडी ग्रामीणमधल्या उमेदवाराची नाव दाट शक्यता आहे. येत्या अवकाश उमेदवारी जाहीर होणार आहे. मात्र या पार्श्वभूमीवरती पक्षांतर्गत रस्सीखेच आपल्याला पाहायला मिळते आणि या अनुषंगाने या तिन्ही उमेदवारांशी आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करत आहोत. पाहूया MARATHI PRAJA NEWS NETWORKशी झालेला संवाद.
प्रेक्षक नमस्कार, MARATHI PRAJA NEWS NETWORK मध्ये आपलं स्वागत. मी विनोद पाटील. प्रेक्षक, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी काही दिवसातच आचारसंहिता लागू होते आणि या पार्श्वभूमीवरती भिवंडी ग्रामीण विधानसभा क्षेत्रासाठी महाविकास आघाडी म्हणजे विशेषतः शिवसेना ठाकरे गटामध्ये इच्छुकांची संख्याही वाढलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती आपल्यासाठी बोलण्यासाठी आहेत ते म्हणजे ठाणे जिल्हा परिषदचे माजी सभापती व ठाकरे गटाचे इच्छुक उमेदवार प्रकाशजी तेलीवरे. प्रकाशजी, MARATHI PRAJA NEWS NETWORK मध्ये आपलं स्वागत.
जय महाराष्ट्र.
प्रकाशजी, सद्यस्थितीमध्ये शिवसेना ठाकरे गटामध्ये इच्छुकांची संख्या वाढलेली आहे आणि त्यामुळे साहजिकच विधानसभा क्षेत्रासाठी उमेदवारी करता निश्चितच स्पर्धाही वाढलेली आहे. याबद्दल आपलं मत काय?
भिवंडी ग्रामीण विधानसभेत शिवसेना ठाकरे गटाचे 3 इच्छुक उमेदवार उभे आहेत. त्यातलाच मी एक एकनिष्ठ शिवसैनिक म्हणून मी एक शिवसैनिक आणि मी एक उमेदवारी मागणी केली. पक्ष श्रेष्ठीकडे माझा पूर्णपणे विश्वास आहे. पक्षाचे पक्षप्रमुख उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब, भिवंडी संपर्क प्रमुख रुपेशजी म्हात्रे साहेब, भिवंडी ग्रामीणचे जिल्हा प्रमुख विश्वासजी थले साहेब, भिवंडी तालुका प्रमुख कुंदनजी पाटील साहेब आणि सर्व पदाधिकाऱ्यांवर माझी विश्वास आहे की ते मला उमेदवारी देतील, कारण मी पक्षाच्या एकनिष्ठपणे राहिलेलो आहो. मी आजपर्यंत कुठलाही पक्ष बदली केलेला नाही. पक्षाच्या या कठीण परिस्थितीत मी उद्धव साहेबांच्या बरोबर आलेलो, उद्धव साहेबांना साथ दिलेली आहे आणि भरपूर माझ्यावर भरपूर या प्रयत्न मला आमिषाला बली मी पडलो नाही आणि मी एकनिष्ठपणे या पक्षाच्या सोबत राहिलो. म्हणून मी आपल्या पक्षश्रेष्ठीकडे मी मागणी करतो की मला ही उमेदवारी मिळावी.
प्रकाशजी, आपण ठाणे जिल्हा परिषदचे समाज कल्याण सभापती देखील होता, जिल्हा परिषद सदस्य होतात. या पार्श्वभूमीवर आपण कोणकोणती कामं केलेली आहेत?
मी जिल्हा परिषदला समाज कल्याण सभापती असताना मी खाली माझ्या वार्डाचा विचार नाही केला. मी पूर्ण भिवंडी तालुक्यामधील पूर्ण आदिवासी समाज असो का पूर्ण समाजाचं काम केलंय. जोही माणूस माझ्याकडे आलाय मी त्याचं काम केलेलं आहे आणि तो कुठल्याही समाजाचा असो. मी जेव्हा समाज कल्याण सभापतीचं काहीत असताना मी म्हणजे समाजाच्या समाज कल्याण सभापतीच्या नात्याने मी समाजाच्या ज्या योजना आहेत त्या लोकांना घरोघरी पोहोचवल्या. त्यात तर तुम्ही म्हणजे शिक्षणासाठी मुलांना आर्थिक सहाय्य असो का विधवा महिलांना पेन्शन असो का शबरी घरकुल असो आणि आर्थिक म्हणजे कलाकार मानधन असो, या सर्व आणि अपंगांच्या सर्व योजना या लोकांपर्यंत मी घरोघरी जाऊन पोहोचवलेल्या आहे. पक्षाचं एक काम करत असताना आम्ही लोकांपर्यंत पोहोचून पक्षाच्या ज्या धोरणा त्या लोकांपर्यंत पोहोचवलेल्या आहे.
सद्यस्थितीमध्ये निवडणुकीची घोषणा काही दिवसात होणारच आहे, परंतु या पार्श्वभूमीवर उमेदवारीसाठी इच्छुक तुम्ही असताना या निवडणुकीची तुम्ही कोणत्या प्रकारची तयारी केलेली आहे का?
या निवडणुकीमध्ये 351 बूथ आहेत. 351 बूथमध्ये 3,33,835 मतदान आहे. 351 बूथवर माझी मतबांधणी केलेली आहे. 351 आपल्या भिवंडी गावामध्ये मी कार्यकर्त्यांना भेटीसुद्धा दिलेली आहेत. माझे हे कार्य पाहून अनेक संघटनांनी मला पाठिंबा दिला आहे. तसेच देवा ग्रुप संघटना असो, आदिवासी RM foundation असो, आदिवासी युवा संघटना आहे, तसेच भिवंडी स्वराज्य संघटना, अशा अनेक संघटनांनी माझे काम बघून मला पाठिंबा दिला आहे.
धन्यवाद. एकूण इच्छुक उमेदवार म्हणून तुमचं नाव चर्चेत आहे. या पार्श्वभूमीवर तुम्हाला MARATHI PRAJA NEWS NETWORK शुभेच्छा देतो. धन्यवाद. आपण पाहत राहा MARATHI PRAJA NEWS NETWORK.
जय महाराष्ट्र.